नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव राळ.
तर यांचं दखल घेत नाही. पोलीस स्टेशनला ते पोलीस म्हणतात यांचा रिपोर्ट आले, आम्ही बघू, कवर आम्ही हे करायचं.
श्रीगोंदामध्ये तक्रार न नोंदवण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. चला तर पाहू.
हा, गरिबांना कवर त्रास देता तुम्ही. हा, लक्षात घेत नाही म्हणजे कोणती पद्धत आहे ही पोलीस स्टेशनची? हा, मग रडलं ती अशी काय म्हणायची कोणती पद्धत आहे का? आमच्या इकडची आहेत ती आम्हाला दम काय दमदाटी देतात म्हणतात तुम्ही जा बाहेर. ही कोणती पद्धत आहे? गरिबाचा नि- निवारा असा करण्याची पद्धत आहे का ही? हा, औषध प्याला, कशामुळे प्याला? त्याचं लपडं होतं
त्या बायामुळे माणसाला
बायामुळं. कोमल पांढरं कोमल गोविंद बोबडे, ही कोणती पद्धत आहे? हं? भावाला औषध मारून मारायचा प्रयत्न होता का? कसं काय त्यांनी ॲडमिट करून घेतलं? कोणाची सही घेतली? तेव्हा अक्का परवा मला पाहिजे.
औषध पिण्याचे कारण.
औषध पिण्याचं कारण काय आहे?
माझ्या पोराला लफड्याच्या बाया, तर त्याच्यापासून माझ्या पोराला त्रास आहे. आम्ही काय म्हणणार त्यानं काय कसं आम्हाला दोघीला येऊन हाणलं, त्याच्यापासून आम्हाला हाणलं. आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला गेलो, आमची दखल घेत नाही. तुम्ही माघारी जा म्हणते सर. हां, माझं मग औषध केला. हां,
ह्या दोघांच्या लफड्यामुळे माझा भाऊ औषध प्यायलाय. माझ्या भावाला दोघांपासून, हिच्या लफड्यापासून, ह्या हिच्यापासून माझ्या भावाला धोका आहे. आम्ही ज्याला काय मागतो ते आम्हाला शेडगाव येऊन आम्हाला माझ्या आईला मला ही शेडगाव येऊन आम्हाला हाणायची, आम्हाला दमदाटी करते. हां, पोलीस काय आमची कंप्लेंट घेत नाहीत. आम्ही पोलिसांना कंप्लेंट करायला गेलो तर पोलीस म्हणतात तुम्ही घरी जा. तो माणूस तिच्या संग तो माणूस तिला पैसे भरतोय आणि तो जातीच्या गाव जिरवतोय. ही पोलीस शेडगावची बीडचे पोलीस आमची काही कंप्लेंट घेत नाहीत, आम्हाला आमची दक्षता घेत नाहीत. हां, मग माझ्या भावाला ह्या बायापासून ह्याच्यापासून त्या माणसापासून माझ्या भावाला धोका आहे.
उद्या माझा जर मुलगा मेला मी काय करणार?